साईकृपा मंडळान आज म्हणजे चक्रव्यूह म्हणजे जसो आमी लोकोत्सवा संदर्भात कार्यक्रम करता तशाच प्रकारचो कन्सेप्ट एक सांस्कृतीक मेळ म्हणजे गोंयभरांतले सांस्कृतीक ग्रुपा ग्रुपांचो असो प्रकारचो दीसभराचो कार्यक्रम हांगा.
माझं नाव प्रवीण लक्ष्मण ताडकर, नागोठणे शिवसेना शिंदे गटाचा मी विभाग प्रमुख आहे. सी एम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण क्रिकेट ठेवलेले आहेत. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन भेटण्यासाठी आपण क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून इथे खेळाडू चांग चांगले येणार आहेत. प्रमुख पाहुणे प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक साहेब, मीनाक्षीताई शिंदे महापौर माजी, नंतर भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दलवी साहेब, महेंद्र थोरवे साहेब, आमदार प्रशांतदादा, आमदार रविशेठ पाटील, आमदार कोळी समाजाचे रमेशदादा पाटील, चांगले चांगले मान्यवर येणार आहेत. दोन नगरसेवक आहेत, महेश पाटील, महेश गायकवाड, वावंजे गावचे सरपंच आहेत बी डी म्हात्रे, उपसरपंच विकासभाई पाटील.
Sheth Gogawale, observer Sharad Bansode.
खरा, पण तो केवळ आणि केवळ दाखवण्यापुरताच. आपल्यासारख्या संवेदनशील माणसांना राजं मात्र हरवल्यासारखे वाटतात.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.